तर अमरावतीतही पावसाची धुवाधार बॅटिंग झालेली आहे आणि पावसाने शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. दरम्यान अमरावती चांदूर बाजार रोडवरील पुस्ता येथे पुलावरून पाणी वाहत असल्याने या रस्त्यावर दोन तास वाहतूक ठप्प झाली. तर शिराळा गावात पाणी शिरलं आणि शेतात पाणी साचल्याने पिकं पाण्याखाली गेली. दर्यापूर तालुक्यात थिलोरी येथे पुन्हा मुसळधार पाऊस झाल्याने थिलोरी गावात पाणी शिरलंय. अमरावतीत पावसाची धुवाधार बॅटिंग पाहायला मिळते. शिराळा गावात सध्या पाणी साचलेलं आहे, शेतात देखील पाणी साचलेलं आहे, त्यामुळे पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. दर्यापूर तालुक्यात थिलोरी येथे पुन्हा मुसळधार पाऊस झालाय आणि या थिलोरी गावात सध्या पावसाचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय आणि याच पावसाच्या पाण्यातून जनावरांना देखील वाट काढणं, रस्ता मोकळा करणं सध्या कठीण झालेलं दिसतंय.
पकड पकड मोबाईल पकड बाप मोबाईल नंबर प्लेट दबली कुठली गाडीची? हो ना, डोरं पाहिलं डोरं डोरं जाते कोंबडी नाही वाल लागली म्हणजे
अमरावतीतील चांदूर बाजार रोडवरील पुसदा येथे पुलावरून पाणी वाहत असल्याने या रस्त्यावर दोन तास वाहतूकही ठप्प झाली होती.
ए काय नाही, मी पहिले मोबाईल न्यायला पाहिजे, मोबाईल आणला बोलत मी आणला ना. काय म्हणून नाही गेली.